नाही, मी ते खरं म्हटलं तर ट्विट ऐकलेलं नाही आहे, पण 2014च्या अगोदर असणारी पाकिस्तानच्या विरोधात आपली परिस्थिती किंवा आपल्या देशामध्ये होणारे अतिरेकी हल्ले, बॉम्बस्फोट आणि आता 14पासून ते आत्तापर्यंत आपण असंख्य महत्त्वाचे ऐतिहासिक निर्णय घेतले, म्हणजे 370 असो, राम मंदिर असो, असंख्य महत्त्वाचे निर्णय घेतले, तेव्हा कोणालाही आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत झाली नाही. आज आपल्या देशाचं नक्सलाईटचे जे कारवाया आहेत ते शून्याच्या बरोबरी गेलेले आहेत, प्लस अतिरेकी कारवाया ह्या नगण्य झालेल्या आहेत. कोणीही पाकिस्तान असो की कोणीही आपल्या देशाकडे <clears throat> वाकड्या नजरेने बघू शकत नाही असा धाक आणि असं वर्चस्व हे आमच्या नरेंद्र मोदी साहेबांच्याच सरकारच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. काही लोकांना कधी नरेंद्र मोदीजींचं काम आवडतं, कधी नाही आवडत. आज काल आवडत होतं, आज नाही आवडत, कदाचित उद्या परत आवडेल, म्हणून तुम्ही त्या आवडणाऱ्या ट्विटसाठी थांबा.
सांगण्यात आलं.
बघा असं आहे, आता सामना कोण नेमकं वाचतं आणि सामन्याला तुमचे 2-4 चॅनल सोडून कोण त्याची दखलही घेत नाही, म्हणून सामन्यामध्ये लिहिलेले जे काही बातम्या आहेत किंवा जे काही आर्टिकल आहेत त्याला समाजामध्ये काही त्याचे वजन नसल्यामुळे त्याची दखल आम्ही घेत नाही. बघा असं आहे, अशा गोष्टी आमच्या राज्यात अशा महान व्यक्तींबद्दल होताच कामा नये अशा भूमिकेचा मी आहे. काही म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात मला आठवतं, काही समाजकंटकांनी पुण्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावर जाऊन तिथे चप्पल मारली आणि मग तेव्हाच्या महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते होते त्याला मनोरुग्ण म्हणून त्याला बाजूला केलं. पण अशा लोकांना जे मीनाताई ठाकरे हे फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी नव्हत्या, सगळ्यांच्यासाठी महासमान होत्या. त्यांचा एक वेगळा सन्मान होतं, वेगळा वेगळा मान होतं, प्रत्येक फक्त शिवसैनिकांसाठी नाही पण महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकात त्यांचा मान सन्मानाने पाहायचा. अशा महान लोकांच्या पुतळ्याकडे अगर कोण वाकड्या नजरेने पाहत असेल ना, मग छत्रपती शिवराय असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आज माँसाहेब ठाकरे असतील, ह्यांना अशी एक शिक्षा दिली पाहिजे ना, परत काही करताना हात कापले पाहिजे. आता जे काही मी माहिती घेतलेली आहे त्या बाबतीमध्ये काही लोकांना अटक केलेली आहे, त्यांची चौकशी सुरू आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारांवर चालणारं आमचं महायुतीचं सरकार आहे.
मोदी साहेबांपासून आमचे फडणवीस साहेबांपर्यंत ते आमचे एकनाथ शिंदे सगळे ते सगळे आम्ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर चालणारे आम्ही लोक आहोत. आणि म्हणून बाळासाहेबांच्या घरच्या कुठल्याही व्यक्ती तर अशा पद्धतीने अगर काही झालं असेल तर त्याला कडीची कडी शिक्षा दिली जाईल, एवढं विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.